नंतर आपलं स्वागत. बातमी कोल्हापुरातून. अंबाबाई देवीची मूर्ती, त्या मूर्तीची आजपासनं पुरातत्व खात्याने पाहणी केली. देवीच्या मूर्तीचं तातडीनं संवर्धन करावं, पुरातत्व खात्याच्या निवृत्त तज्ज्ञांकडून या मूर्तीचं संवर्धन करून घेण्याची परवानगी मिळावी अशी मागणी मुनीश्वर यांनी दोन हजार बारामध्ये केली होती आणि त्यामुळे आता पुरातत्व खात्याच्या दोन अधिकाऱ्यांनी ही पाहणी केली आहे. मूर्ती संवर्धनासाठी पुरातत्व विभाग अहवाल सादर करणार आहे.
पाहणी केलेली आम्ही आणि रिपोर्ट कोर्टाला सबमिट करतो. अजून म्हणजे आ, आ, सध्या नाही आम्ही हे करू, कारण अजून आम्हाला उद्या सकाळी पण पाहणी करायची आहे, तर पूर्ण झाल्यानंतरच सांगता येईल ते.
आणि इकडे विठ्ठल भक्तांसाठी मोठी बातमी आहे. उद्यापासून विठ्ठल मंदिरात पदस्पर्श दर्शन बंद राहणार आहे. मंदिरातला गाभारा दुरुस्तीच्या कामामुळे पदस्पर्श दर्शन बंद ठेवायचा निर्णय मंदिर समितीने घेतलाय. मात्र असं असलं तरी विठ्ठल भक्तांना विठ्ठल रुक्मिणीचं मुखदर्शन घेता येणार आहे.